দাদা দাদা त्याचप्रमाणे सुहास कांदे दादा भुसे मंत्री उदय सामंत आणि मंत्री शंभर देसाई या ठिकाणी आले होते ठाण्याची जागा नाशिकची जागा अशा अनेक जागांचा रत्नागिरीची जागा अनेक जागांचा जो जागा वाटप पण अद्याप प्रकटलेला आहे याबाबत काही चर्चा झाली का सकारात्मक आज आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या काही शिवसेनेच्या जागा आम्ही गटर आहोत प्रचाराचं नियोजन कसं करायला पाहिजे या संदर्भात आमची आज बैठक होती तिथल्या पर्टिक्युलर जागा संदर्भात आमची आज बैठक नव्हती परंतु प्रचाराचं नियोजन या संदर्भात आता आमची एक बैठक होती सर पण या या संपूर्ण प्रचाराच्या संदर्भामध्ये हेमंत बोर्सेंनी असं म्हटलेलं आहे की नाशिकच्या प्रचाराला जर आम्ही सुरुवात केलेली आहे त्यांची स्ट्रॅटेजी काय असणार आहे संदर्भात देखील बैठक झाली महाराष्ट्रामधील सर्व जागा पण आहे त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे खासदार आहेत त्या त्या ठिकाणी ज्या जागा जा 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 आम्ही वाचतोय आमचे वरिष्ठ नेते याचा निर्णय ने घेतीलच पण त्या ठिकाणी प्रचाराचं निर्णय कसं असावं स्ट्रॅटेजी कशी असावी या संदर्भात आजची आमची बैठक होती रत्नागिरीची जागा आहे ती भाजप मागत आहे ठाणेगिरी देखील जागेचं भाजप आक्रमक आहे आग्रही आहे तर या सर्व जागांचा नेमका निकाल कधीपर्यंत येण्याची शक्यता आहे त्या सर्व ज्या काही समजा ठाण्याचे असतील रत्नागिरीची असतील या जागा त्यापुढे पण शिवसेना म्हणून गेले कित्येक वर्ष आम्ही कळतोय आणि शिवसैनिक म्हणून या जागा आम्हाला मिळाव्या हा आमचा आग्रह आहे चिंचणीकडून आग्रह आहे आणि तो राहणारच आहे परंतु मुख्य नेते जो निर्णय घेतील आणि माहितीचे पदाधिकारी म्हणून त्याची अंमलबजावणी आणि त्याप्रमाणे काम करण्यास सुद्धा आम्ही वचनबद्ध आहोत बरं बाकी जे बऱ्याच अशा जागा आहेत जसं आता रत्नागिरी आहे किंवा ठाणे आहे किंवा नाशिक आहे अशा छत्रपती संभाजीनगर जागा आहेत अशा जागा आहेत की ज्या जागेंचं आपण मागणी करतो पण तिढा कुठे सुटत नाहीये भाजप देखील त्या ठिकाणी आग्रही आहे हा तिढा सोडवायच्या बघा तिढा वगैरे काही नाही आहे तुम्हाला कोणी सांगितलं का यामध्ये तिढा आहे आणि ती काय आहे वरिष्ठ नेते योग्य वेळी निर्णय जाहीर करतील आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचा तिढा नाही आहे सर्व गोष्टी संगमताने चर्चा सुरू आहेत वरिष्ठ नेत्यांच्या आणि त्यानुसार निर्णय होतील નિખેભાઈ નિખિલભાઈ સાગર બંગલા પર ગેલા હોતા અને કે આપણ ભેટના દેવેન્દ્ર ફળવીસ કારણ કે ભાજપના જાણ તેમનું મન કુનાલ લેપલ કે કુનાલ લેપલ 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 आता भा ही चर्चा होती की कालपासून जे बातम्या सुनागिरी जागाची आहे राहुल गांधी यांना नारावी त्यांना निवडून लढवायला सांगितलेली आहे त्या चर्चेवर काय सांगाल आणि आपली तयारी तिथे किती झालेली आहे अधिक शाजुला थँक्यू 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 शिवाजी जागा नियमाप्रमाणे शिवसेनेची आहे आणि ती शिवसेनेची काही आम्ही मागणी केलेली आहे आणि आमच्या वरिष्ठांवर शंभर टक्के विश्वास असेल तर ती जागा आम्हाला सोडेल पण सीएम काळामध्ये असून वर्षावर देखील आम्ही आता देखील त्यामध्ये होते पण तुम्हाला भेटले नाही आम्हाला भेटले आमचं फोनवर चर्चा झाली स्ट्रॅटेजी फडवण्यात आलो की साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे स्ट्रॅटेजी शिक्षण तर ती दादा आमचीच आहे पारंपरिक त्याच्यामुळे आमचे सचिव आदरणीय बहुत वगैरे असेल यावरती दादा विश्वास मागे काय करायची ती पुढे कामाची कशी सुरुवात करायची ही त्या ठरवण्यासाठी आम्ही आलो होतो त्याप्रमाणे ती जागा आमचीच आहे की आम्हालाच मिळेल हा आम्हाला अंतिश सगळं भिपो यांचं नाव पुढे नाव आता प्रोटोकॉलप्रमाणे प्रत्येकाला जागा लोकशाहीप्रमाणे जागा मागण्याचा अधिकार आहे त्याप्रमाणे भिपळ साहेबांनी मागितली असेल परंतु पारंपरिक जागा ती शिवसेनेची आहे